आणि यानंतरची बातमी Pune अपघातासंदर्भातील, Pune पोर्शे अपघात प्रकरणासंदर्भातील ही महत्त्वाची घडामोड आलेली आहे. ती म्हणजे यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आलेली आहे. विशाल अगरवाल आणि सोबतच सुरेंद्र अग्रवालला चौदा दिवसांची कोठडी सुनावण्यात आली. वाहन चालकाला खोटा जबाब द्यायला लावल्याचा आरोप त्यांच्यावरती करण्यात आलेला आहे. तर Pune पोर्शे अपघात प्रकरणासंदर्भात नवनवीन दररोज माहिती समोर येते आणि यामध्येच ही महत्त्वाची घडामोड आपण पाहतोय. विशाल आणि सुरेंद्र अगरवाल यांना पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. रोहन कदम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, या सगळ्या प्रकरणामध्ये दररोज नवनवीन माहिती समोर येते आणि या क्षणाची महत्त्वाची अपडेट आली आहे. चौदा दिवसांची या दोघांना कोठडी देण्यात आलेली आहे. सविस्तर तपशील.
अगदी बरोबर आहे तेजस, दोन्ही बाप लेकाला जे आहे ते जवळपास चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावलेली पाहायला मिळते. खरं तर पोलिसांना आणखीन पाच दिवसांची पोलीस कोठडी हवी होती, परंतु पुरेसा तपास जो आहे या दोघांकडून झाला आहे असं सांगत Pune पोलिसांनी जे आहे ते दोघांना न्यायालयीन कोठडी दिलेली आहे. खरं तर या पिता पुत्रांवर म्हणजे सुरेंद्र अगरवाल आणि विशाल अगरवाल यांच्यावरती त्यांच्या ड्रायव्हरला डांबून ठेवल्याचं, त्याचं अपहरण केल्याचं, शिवीगाळ केल्याचा आणि खोटा जबाब द्यायला सांगितल्याचा गुन्हा जो आहे तो या दोघांवरती दाखल आहे. आणि याच अनुषंगाने गेल्या काही दिवसांपासून ते पोलिसांच्या कोठडीमध्ये दोघंही बाप होते, परंतु सध्याच्या घडीला त्या दोघांना देखील पोलीस कोठडी दिली नाही पोलिसांनी. पोलिसांना वाढून जी पोलीस कोठडी पाहिजे होती ती कोर्टाने दिली नाही. त्यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. आता ते जामिनासाठी अर्ज देखील करू शकतात, परंतु जी माहिती आपल्याला सूत्रांकडून मिळते त्यानुसार जे ससून रुग्णालयामधील डॉक्टरांनी फेरफार केलेला होता त्या गुन्ह्यामध्ये जे ते विशाल अगरवालला पुन्हा एका दुसऱ्या गुन्ह्यामध्ये Pune पोलीस आरोपी करू शकतात आणि त्यांना जर त्या गुन्ह्यामध्ये आरोपी केलं तर पुन्हा एकदा विशाल अगरवालची पोलीस कोठडी जी आहे ती Pune पोलीस घेऊ शकतात, अशा प्रकारची शक्यता जी आहे ती सध्या वर्तवली जाते. त्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये Pune पोलिसांची पावले काय असणार या तपासाच्या दृष्टीने हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तेजस.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.